हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मी पण मजेत आहे. तर आजचा ब्लॉग मी सकाळी स्टार्ट केलेला आहे. जवळपास सकाळचे साडेनऊ वाजले होते आणि काय झालं की माझा आठ दिवस झालं माझी तब्येत ठीक नव्हती आणि खूप ती आठ दिवस कसे गेले कळले नाही, कारण काहीच भान नव्हतं. एवढी परिस्थिती माझी बेकार होती ना, ताप वगैरे सर्दी जाम झाली होती आणि आता कुठं जरा बरं वाटत होतं आणि विटनेस थोडा होता, तरी पण म्हटलं खूप दिवस झालं व्लॉग आपण शेअर केला नाही, तर म्हटलं आज स्टार्ट करू, म्हणून मी सकाळी सुरुवात केली, कॅमेरा ऑन केला आणि आज थोडा मूड होता म्हणून. आणि आज सुट्टी होती आंबेडकर जयंतीची, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्यामुळे मुलांना सुट्टी होती, त्यांचंसुद्धा निवांत उठणं होतं. मग त्यानंतर मी सगळं आवरून घेतलं. तस्मैसुद्धा दमवतोय कारण त्यालासुद्धा बरं वाटत नाही, त्याला पण ताप येतोय, बहुतेक त्याला दाढ निघायला लागली त्यामुळं त्याला त्रास होतोय. तर थोडा वेळ तो पण शांत खेळत होता आणि मध्ये मध्ये मला त्रास देतोय घेण्यासाठी, मध्येच घेऊन बसवतोय मला माझ्यासोबत बस म्हणून. आणि शेवटी तो लहानच आहे, त्याचे त्याची मर्जी पण राखायला लागते, त्याचं ऐकायला लागतं, त्याच्या लहरीवर असतंय. कधी कधी राहिला तर चांगला राहतो, कधी कधी खूप त्याचंच दुखत असलं तर तो तर काय करेल ना. मोठ्या माणसांना त्रास व्हायला लागला तर आपण कसं तरी सहन करतो, पण लहान मुलांचं तसं नसतं. लहान मुलांना नीट बोलतासुद्धा येत नाही, त्यांची परिस्थिती आपणच समजून घ्यायला लागते. मग मी थांबत थांबत त्याच्यासोबत थोडंफार घरातलं सगळं पसारा आवरून घेतला. त्यानंतर श्रुतीलासुद्धा जरा बरं वाटत नव्हतं, ती म्हटली जास्त काही करू नको, खिचडी भातच कर, म्हणून मी आता खिचडी भातच करायला घेतलेला. आणि काय माहीत नळाला पाणी येत नव्हतं नीट, एकदम बारीक येत होतं आणि बारीक पाण्यावरती भांडे धुणे खूपच म्हणजे नीट धुताच येत नव्हतं मला, म्हणून मी घमेलं भरून ठेवलेलं. त्यानंतर मी किचनवरला आवरलं आणि खिचडी भात टाकलेला आहे. कुकरची शिट्टी तुम्हाला माहीत आहे की कुकरची शिट्टी एकदम पाणी बाहेर येतं, म्हणून मी शिजत आल्यानंतरच झाकण लावते. तर खिचडी भात फोडणी टाकलेला आहे आणि त्यानंतर मी फ्रीजचं बटन दाबलेलं होतं, कारण खूप बर्फ जमा होतो आणि त्याचा दरवाजासुद्धा तुटला आहे. आणि तस्मय आणि शुभ्रा बर्फ एवढे खायला हवरेत ना, त्यांना सारखं बर्फ बर्फ असं लागतोय, वडवून काढत असती शुभ्रा तर आमची, असं तिला बर्फबद्दल एवढं हे आहे ना त्याला ते. आणि तिचं बघून तस्मय तसा करतोय बर्फ खायला, म्हणून मी बटन दाबलं आणि त्याचं पाणी वितळून गेलं होतं.
त्यानंतर मी ट्रेमध्ये पाणी जमा केलं की थोड्या थोड्या वेळानं ते पाणी काढून टाकत होते. त्यानंतर शुभ्राची आंघोळ वगैरे झाली आणि तिचे केस वगैरे बांधते. शुभ्राला केस फार आवडतात, लांब केस, आणि त्यामुळं तिचे केस कट केलेले नाहीत. आणि श्रुतीचे पण तिला आवडतात, दोघींनाही केस आवडतात. दोघींचे छान स्कूलला जाताना दोन वेणे छान होत आहेत. तर चांगली केअर ठेवली ना केसाची, केस चांगले राहतात. आणि मी ज्यावेळेला व्हिडिओ कॅमेरा ऑन होता ना तर तस्मैचं बघा कशी मस्ती सुरू होती आणि खूप आगाव झाले आता बघा, तो नखरे कशा करते. आणि त्यानंतर मी तिचं आवरून दिलं. त्यानंतर म्हटलं भाजी निवडून ठेवू, भाजी आणल्या होत्या. तर मी म्हटलं आपण आता काय होतंय की तो दमवतोय म्हणून मी म्हटलं आज बऱ्यापैकी भाज्यांची तयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला पटकन फोडणी टाकली की शिजवता येईल. आणि त्यासाठी मी काय प्रिपेअर करते किंवा कोणती गोष्ट करते ते मी तुम्हाला शेअर करणारच आहे. त्या अगोदर म्हटलं की अगोदर आपण खाऊन घेऊ, पोटपूजा होऊ दे, आणि त्यानंतर मी माझ्या कामाला लागते. म्हणजे मुलंसुद्धा दमवत नाहीत आणि भूक लागलेली असते, एकदा पोट भरले की मग त्यांचे ते खेळत बसतील. तसं मी दमवतोय तरी पण चालू आहे असंच. तर इथे खिचडी भात, पापड, दही आहे. त्या दोघींना दही नको होतं, त्या दोघींनी शेजवान चटणीसोबत खाल्ली खिचडी, त्यांना शेजवान चटणीसोबत आवडते. त्यानंतर मेन काम असतं ते भांड्याचं, कारण सगळं झाल्यानंतर मी आधी किचन क्लीन करून घेतला, भांडे सगळे आवरून घेतले आणि पाणीसुद्धा हंड्यातलं संपलं होतं, भरून घेऊन भरून ठेवावं म्हटलं, कारण फिल्टरचं पाणी, फिल्टरला काय झालं पाण्याचं प्रेशर कमी जास्त होतं आहे, त्यामुळं मोटर खराब झाल्या, त्यामुळं मी त्याचं भरत पण नाही आता, खराब झालं आहे त्यामुळं. कारण इथं पाणी ना चार वाजता बंद केलं, दोन तास तरी बंद असतंच. आणि बाहेरून आणून सोडतात ना ते पाणी, कसलं असतं काय माहीत टँकरचं, आणि इच्छा होत नाही, त्यामुळं मी आता बंदच ठेवलं आहे फिल्टर. आणि पाण्याची बॉटल मी खालून जे फिल्टरचं पाणी विकायला येतात ना तर त्यांच्याजवळूनच ही बॉटल घेते. तर ती बॉटल मी यामध्ये ओतून ठेवली आणि सगळं आवरलं होतं, किचन क्लीन झाला होता. आता म्हटलं की आपण आपल्या कामाला सुरुवात करू. तर मी फ्लॉवर साफ करून घेतला, गवारी घे आणि काय म्हणतात दुसरी एक भाजी होती, तर ती सगळी मी निवडून घेतली. वालाची शेंग, हा मला आठवत नव्हतं नाव मी कोणती शे भाजी निवडली ते, तर वालाची शेंगसुद्धा मी कट करून घेतली होती, गवारी मोडून घेतली, भेंडी धुवून ठेवली बऱ्यापैकी. आणि माझ्याकडे ना हा डब्बा होता, रिकामा झाला होता, तर मला वाटते तो कप केकचा बहुतेक असावा खूप दिवसापासून.
तर मी म्हटलं त्याचा वापर आपण करून घेऊ चांगलाच. तर मी त्यामध्ये कसा वापर केला आहे ते दाखवते. आता नवीन डबे निघालेले आहेत ऑनलाईन, तुम्हाला माहीत आहे की एकाच डब्यामध्ये आपण रोजच्या भाजीची तयारी करून ठेवू शकतो अशी, जसं की लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची एकच डबा उघडला की त्यामध्ये भेटतं. तर आम्ही म्हटलं तसं काहीतरी करू म्हणून मी ते एक जुगाड केला आहे. तो काय केला आहे तुम्हाला दिसेलच. त्या डब्यामध्ये ना मी प्लास्टिकचे ग्लास होते तर ते कट करून त्यामध्ये सेट करून घेतलेत आणि त्यामध्ये मी माझं ते सामान ठेवलेलं आहे. सोबतच मी फ्लॉवर हळद मीठ टाकून वाफलायला ठेवला आहे. त्याचबरोबर त्या भाजी आहे तर मी थोडंसं तेल टाकून परतून फक्त ठेवणार आहे, म्हणजे हलकंसं डाग पडेपर्यंत. त्या भाज्या आहेत त्या गवारी किंवा वालाची शेंग त्या परतून ठेवणार, जेणेकरून पटकन स्वयंपाक करताना लगेच तिखट मीठ मसाला काय असेल तो टाकला ना पटकन भाजी हो तयार होते आपली. आणि हे हा जुगाड मी कशासाठी करते तर तस्मैमुळं मला खरंच या दोन ह्या आठवड्यात मी मला त्रास झाला आहे तो झाला आहे, पण तो त्रास देतोय म्हणून माझंसुद्धा हालत खूप बेकार होते, कारण मला एनर्जीच नाही आहे तेवढी. त्यामुळं मी म्हटलं नाही आज आपण तयारी करून ठेवू, नाही तर मी नेहमी असं फ्रेशच बनवते. तर हे बघा मी असा डब्बा डब्याचा हा जुगाड केलेला आहे आणि पटकन हे सगळं एका ह्याच्यात सापडेल आपल्याला, वेगवेगळं होऊ नये आणि त्याचा वापरसुद्धा चांगला व्हावा म्हणून. तर हा जुगाड कसा वाटला आहे मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडला का? तर हे बघा हे फ्लॉवरसुद्धा वाफवून घेतला आहे मी, जास्त वेळ नाही, बारीक गॅसवर ठेवला होता. आणि त्याचबरोबर हे शेंगसुद्धा परतून ठेवते. आणि हे सगळं झाल्यानंतर थंड करूनच आपण स्टोअर करायचं आहे पूर्ण थंड केल्यानंतर. तर मी थंड करायला ठेवलं आहे. आता हे बघा फ्लॉवरसुद्धा पाणी नितळून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी मी पाणी थोडंच टाकलेलं, वाफेवरच शिजवलं आहे आणि <coughs> ते थंड झालेलं आहे. आणि माझा खोकला अजूनसुद्धा आहे, तरी तुम्हाला आवाजात बदल दिसत असेलच माझ्या. तर त्याबरोबरच ज जी भांडी धुवून ठेवली होती म्हटलं तीसुद्धा लावून घेऊ लगे हात, कारण का तर किचनवरती जास्त पसाराच होतो आणि आपल्यालासुद्धा जरा प तिथलं रिकामं केल्यानंतर ना जागा स्पेस राहील तिथं आणि काम करायला जरा द वस्तू ठेवायला पण बरं पडेल. कारण एवढं सगळं मी करणार आहे तर तिथं थोडंसं होणार आहे मेसअप, तुम्हाला दिसणार आहे. तर त्यामुळे कारण आपण काहीही बनवाय गेलो ना किचनमध्ये तर एकापेक्षा जास्त जर कामं करायची असली तर पसारा हा होतोच. मला माहीत नाही कोण असं टापटीपमध्ये असं ठेवत असेल किंवा क्लीनच राहत असेल प्रत्येक रेसिपी करताना, हे होणं शक्यच नाही. आपली फॅमिली मोठी असते, आपल्याला बाकीच्या गोष्टीही करायच्या असतात, मुलांचंसुद्धा बनवायचं असतं. असंच नाही की आणि आमच्या इकडे ना फक्त भाजीपोळी चालत नाही, पूर्ण स्वयंपाक लागतो. जसं की पातळ रस्सा म्हणजे आमटी म्हणतो आम्ही, कोणत्याही दाण्यांची वगैरे बनवतो दोडका, तर तशी दाण्याची आमटी किंवा सुकी भाजी, भात आणि चपाती भाकरी असं काही असेल ते. शिवाय तोंडी लावायला आणखी काही चटण्या वगैरे असतील ते. असं डेलीचा स्वयंपाक आमचा असतोच असतो. असं कधीतरच मुलांच्यामुळंच मला कधी तर सकाळच्या टायमाला जर खिचडी भात किंवा वरणफळ जसं त्यांना आवडेल तसंच बनवायला लागतं. आणि किचनमध्ये तशी माझा वावर जास्त असतो, कारण तीन टाईम मुलांसाठी तीन टाईम मला किचनमध्ये राहायलाच लागतं. सकाळचा नाश्ता, परत दुपारी जेवण आणि परत संध्याकाळीचं एक स्वयंपाक, असं तीन टाईम करायलाच लागतं. त्यांनी तर असं किचनमध्ये मेसअप वगैरे म्हणून अजिबात चालणार नाही, कारण दिसायला भ भले काही काही वेळेस क्लीन आपण ठेवतोच, असं नाही की मे कंटिन्यू मेसअप असतो, आपण क्लीन ठेवतो, पण काम चालू असतं त्यावेळेला पसारा हा होणारच. तर मी बऱ्यापैकी त्या भाज्या हे करून ठेवलेल्या आहेत, परतून ठेवलेत गवारीन ती. आणि आता म्हटलं की स्कूलचा मेसेज आलेला आहे की उद्याच्याला छोलेची भाजी किंवा मुलांना वेगळं आणि मुलींना वेगळं असं सांगितलेली, कोणतेही डाळी किंवा छोले कडधान्य, आणि मुलांना फ्रेश हिरव्या भाज्या असतात तशा, आणि फ्रूट द्यायला सांगितलेलं. मग ते माझ्या लक्षात होतं, म्हणून मी काय केलं की को जो फ्लॉवर आहे तर तो काढून ठेवला वाफलून, त्याच भांड्यामध्ये मी पाणी गरम करून छोले भिजत घातले होते. आता ते छोले म्हटलं भिजतील संध्याकाळपर्यंत, आणि संध्याकाळी मी श शिजवूनच शिट्टी घेते एक दोन, आणि मग मी ते स्टोअर करते. आणि मी सगळं डब्यात बऱ्यापैकी एका डब्यामध्ये भरून ठेवलेत जेवढं परतून होतील भाज्या त्या. आणि त्याबरोबरच मी कांदा टोमॅटोचा मसालासुद्धा करून ठेवणार आहे, कारण सकाळचा नेमका त्या दोघी जायच्या टायमाला हा उठतो आणि असं जसं आता तुम्ही बघताय ना तसं मला त्याला घेऊनच करायला लागते, कारण त्याला ताप येतोय, त्याचासुद्धा त्रास होत असेल त्याला, आणि तो अजिबात औषध प्यायला दमवत नाही बरं का, खूप गुणी बाळ आहे तसं. असं बाकीचा काही त्रास नाही, ज्यावेळेला त्याला आजारी असतो किंवा त्रास होत असतो त्यावेळेलाच तो मला असा दमवतो किंवा घे म्हणतो, आणि त्या हिशोबावर मी माझी ही तयारी करते. बऱ्यापैकी भाज्या कट करून ठेवल्या मी, शेवग्याची शेंग वगैरे, राहिलेलं फक्त कोबी आणि दुधी भोपळा. पण खूप वेळ झालता, म्हटलं नको आता परत, आता संध्याकाळी हे सुद्धा येतील, आहोसुद्धा आमचे येतील आणि परत चहा वगैरे चालू होतो, तोपर्यंत मला हे सगळं आवरून क्लीन करून ठेवायचं होतं, त्यामुळे मी काय ते हे केलं नाही. आणि कोबी जर ठेवायचं असेल तर मी फक्त चॉप करून, म्हणजे जो कट हे मशीन आहे ना चॉपर मशीन, त्यामध्येच मी तो बारीक करून ठेवणार होते. तर म्हटलं आता ज्या भाज्या आहेत त्या परतून ठेवल्या, तयारी करून ठेवल्या, तर त्या संपल्यानंतर मी करेनच त्या कोबीची नंतर, कारण कोबी जास्त वेळ टिकू शकतो, तो खराब होत नाही, दुधी भोपळा पण खराब होत नाही, पण बाकीच्या भाज्या पाणी सुटून वगैरे खराब होतात लवकर. त्यामुळे मी अशा पद्धतीची अशा पद्धतीनं तो स्टोअर केलेला आहे बाकीच्या भाज्या. त्याबरोबरच हा मसाला आहे तर तो सुद्धा वाटून घेतला आणि त्या अगोदर मी मिरचीचा ठेचा पण बनवून घेतलाय थोडा, जेणेकरून पटकन कशामध्ये वापरता येतो आणि तोंडी लावायला सुद्धा होऊन जाईल एखाद्या वेळेस भाजी करायचा कंटाळा आला तर. त्यामुळे मी ते सुद्धा बनवून ठेवलं आहे मिरचीचा ठेचा. दही आणि मिरचीचा ठेचा फार आवडतो आमच्यात. आता हा मसाला आहे तर तो डब्यामध्ये एका भरून ठेवला आहे मी आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. तर मसाला तयार झाला आहे, त्याला झाकण लावून हे बघा कांदा टोमॅटोची फक्त प्युरी आहे, जास्त काही मसाले वगैरे घातलेले नाहीत मी. आणि हा मिरचीचा ठेचा याला सुद्धा डब्यात एका भरून ठेवलं. त्याचबरोबर आज म्हटलं बऱ्यापैकी सगळी झाली होती तयारी, मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि लागलीच भेंडीसुद्धा धुवून ठेवली होती चिरून, मी ती फोडणीला टाकली, कारण आता भाजी बनवते मी भेंडीची आणि रस्सा भाजी बनवणार होते. जे वालाच्या शेंगातले दाणे निघतात ना त्याचीच रस्सा भाजी बनवते. त्या शेंगांचा मी दोन प्रकारे वापर करते. वरचे जे शेंग असते तर सोलून त्यातले दाणे काढल्यानंतर मी त्याची दाण्याची आमटी करते आणि वरची शेंग असते तर ती बारीक चिरून अशी त्याची सुकी भाजी करते. म्हणजे माझी दोन्हीसुद्धा कामं होतात. असं कोण करत असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि छोलेसुद्धा आता भिजत ठेवलेत आणि हे आले होते म्हणून म्हटलं चहा ठेवूया. चहा ठेवलाय, त्याबरोबरच तस्मैला दूध देते, कारण झोपून उठल्यानंतर मी औषधच दिलं होतं, कारण काही खात नव्हता तो आणि मला डोकंसुद्धा त्याचं गरम लागायला लागलेलं. कसं होतंय की अचानकच असा त्याला ताप चढतोय. थोडासा चहा टाकला म्हणजे तो पितो, कलर आला की, जास्त नाही पण दुधामध्ये थोडासा मी चहा टाकून देते आणि मग मी त्याला दूध देते. बऱ्यापैकी तयारी झाली होती आणि आजचा व्लॉग मी इथंच संपवणार आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून मला अजून व्हिडिओ बनवायला खूप मजा येईल. तर तुम्हाला काय पाहायला आवडेल हे सुद्धा सांगा. बाहेरचं वातावरण बघा, खूप छान झालं आहे. आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.